कैते
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
सुंदर मस्तकी हो मुकुट साजीरा विशाळ कर्णद्वय कुंडले मनोहर त्रिपुंड काळी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ अतिभोया सोरेक दंत शोभत आहे जडिले रत्नमाणे बरवे सोंड सरळ दिससी ललित तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी रंग सुरेख जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडित शोभते ऐदे रे परशु अंकुश मोदके पत्रभरे अमृत नागर सोन भेटा यावरे मुषक वान तुझे देवा मुषक वान तुझे लाडू भक्षण करी जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठी माळ यज्ञ पैत सोज्वळ ताई प्रतते जला निर्मळ जय जय नागतापे पुष्पार परेम चंदन कस्तुरी हो जय चंदन कस्तुरी हो कोटी गुणे परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से द्वंद तयावरी नाग सर्वांगी सुंदर हो वरी मेरे सोग नाही मंड श्रेख विजय करते आनंद कटी सुशवत आहे देवा कटी सुशवत आहे मेखला गडी बंध देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
वाळो प्राणज्योत सुकुमार जनसंगा पवित्र चरण वर्तुका घोटी साधे सोज्वळ पाऊले काय वर्णू अंगले कासर नखे चंद्र मिळवत असे देवा नखे चंद्र मिळवत असे ब्रह्मगती परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तुर्वाके अंगण साजे रारत सिंहासने हो वाळू विघ्नार दे भुक्ती मुक्ती सुखतील झाला गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा वाळू विघ्नहारा जयवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो मंगलमूर्ती राजा नमेला देवा मनमा एक चित्ते ऐसा या भाव मोरया प्रसिद्धा त्रैलोकी ताराव पुरतो मना कामना कैवल्य पाव देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीणा पवचंदल्या काजा जय देवा विघ्नराजा.
अहो एकदा जाऊ यात्रे एकदंता पाहू येऊ मरपुरी. अहो येऊनी ब्रह्मादिक हरिहर राये हो नाही जाणे येथे धरेला डाव देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीणा पवचंदल्या काजा जय देवा विघ्नराजा.
और दिसते फळदायक त्या तुझे गावसे रत्ने शरणांगती भय नाही तयासे रौर कुंभे पाती भुक्ती मुक्ती तयासे रक्षणे शरणांगता विघ्नराज तोषी जयवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीणा पवचंदल्या काजा जय देवा विघ्नराजा.
अहो चिंतिल्या चिंतामणी फळ चले देतो तो दरे कष्ट करते एक कामना द्या ते चौयोग तुझे देवा आदिवेद शास्त्राते चतुर्मुखी वडी ब्रह्मा कामधेनु आमुचे जयवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीणा पवचंदल्या काजा जय देवा विघ्नराजा.
अहो तरुण बाळ माघारी धावता तात्काळ त्यासी भक्त वत्सल होसे तारक कुंड ब्रह्म दृष्टी पाय तू आता त्रैलोक तुझे देवा कल्पवृक्ष तो दाता जयवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीणा पवचंदल्या काजा जय देवा विघ्नराजा.
अहो मोरया दस तुझा विप्रकुळी उत्तम मनसे नमस्ते पावले वर्म मैया विषमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जनता नेम जयवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीणा पवचंदल्या काजा जय देवा विघ्नराजा.
करेच्या पाठारी नांदे मल्हारी नांदे मल्हारी रैवास केला रैवास केला
कनक शिखरी अर्धांगे शोभे
मासा सुंदरी मासा सुंदरी प्रीती आवडली भक्ती आवडली बाणे धनगरीन.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
कनक पर्वत तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला, उल्हास झाला उल्हास झाला.
सकळ भक्ताला तयासी वाटे पै.
दिनकर उगवला भास्कर उगवला, दैठाई अवता दैठाई अवता देवा त्वा धरिला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
स्वामी सकळांचा मल्हारी होते मल्हारी होते, चुकले या भक्ता चुकले या दाता,
शिक्षा लावेसे त्राये त्राये म्हणून.
चरणा लागलो पाया लागलो, क्षमा करी अपरा दया करी अपरा तुझ बोलिलो.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकळिक देखिले सकळिक पाहिले, भयतया वाटता भयतया वाटत,
अभयत्वा दिले सकळ जनांचे.
भय पेटले भय पेटले, येऊन चरणा येऊन पायापाशी तुझ्या लागले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
त्रिशूळ डमरू खडग हस्ते घेतले हस्ते घेतले, वाम हस्ते कैसे वाम हस्ते कैसे.
पात्र शोभले मळे मल्य दैत्य.
चरणे मर्दिले पाये मर्दिले, थोर भाग्य त्यांचे थोर पुण्य त्यांचे चरणी ठेविले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुनी आनंद झाला आनंद झाला, सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा,
करते जयकारो ऐसा प्रताप तुझा.
नकळे मज पारो नकळे मज पारो, सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील दातारो.
जय देव जय देव म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
नित्यानंद होतो सोहळा होतो सोहळा, भंडार उधळण भंडार
साजे तुझला भक्त जन शरण
येते तुझला येते तुझला, त्यांच्या कामना त्यांच्या पामना पूर्वसी अवलेला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
Morya Gosavi मद ध्यानी मनी ध्यानी मनी, त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसाद
वरळे तुझ ध्यानी आणि वर्णावया.
शिंडली वाणी शिंडली वाणी, दास मोरयाचा दास हेरंबा म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
झाले पूजा उजळो आरती उजळो आरती, भक्ती भावे पूजा भक्ती भावे
करू विघ्नेशे पूजे सारंभ.
करीतो कोसरे करीतो कोसरे, कैसे पूजा तुझी कैसे पूजा तुझी नकळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये. जय देव जय देव.
उधळीले दीप मनो मानसे मनो मानसे, सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे.
तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया.
रचले कोसरे रचले कोसरे, भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये. जय देव जय देव.
पंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके, केते भोग भोगो केते भोग
विपरीत ध्याती म्हणून तुझ शरण.
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे, ऐसा भक्ती भा ऐसा भक्ती भा निरपे तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे ऐसा सदोदित, ऐसा सदोदित
देखिला भक्तासी Morya Gosavi.
म्हणे तुझसे, म्हणे तुझसे, टाकेले वनवासी, टाकेले वनवासी कवणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणारुदये. जय देव जय देव.
अर्चन करोनी तुम्हा केले आरती, केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणारुदये. जय देव जय देव. माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. भजनालो नमितो दुळदुळ, भजनालो नमितो दुळदुळ, धावते ग पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयूरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधाच्या कोटे माझ्या, अपराधाच्या कोटे माझ्या, क्षमा कुर्दु माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयूरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुनी भजना रंगे आलो, बैसुनी भजना रंगे नाचवे, भक्तजन बाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयूरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. प्रेम पाणा फुटला जे, प्रेम पाणा फुटला जे, वत्सा परिधावणी गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयूरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. साजुनी धरणे धरा पाणा, पाजुनी धरणे धरा पाणा, केली कृपे सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयूरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर
माऊली.
सकल संकटे हरो आमची, सकल
गोसावी सद्गुरु
गोसावी सद्गुरु तुमरया गोसावी सद्गुरु. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतरी ते फिरून. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून.
गडजेजुरीचे
आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, मालूचा झेंडा पाहिला दुरून. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतरी ते फिरून. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून. बाणाई माळसाई रंबाई शिंपीन, बाणाई माळसाई रंबाई शिंपीन, चालली वात धरून देवाचा, चालली वात धरून. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतरी ते फिरून. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून.
सुरदासा
हे तू मनाचा, सुरदासाचा हे तू मनाचा, चरणाजवळी जाई स्मरून. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतरी ते फिरून. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या रंबा सगुणा, हे रंबा सगुणा माझ्या रंबा सगुणा, तुझे नविदा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग किरा धर्म यांचे नकळे आम्हा वर्म, नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म. विघ्नराय से धरेंद्रा देवा तारी, धरा देवा तारी, धरेंद्रा देवा तारी.
माझ्या Morya
Morya बाप्पा करा त्रिचाराया, पवना त्रिचाराय बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
पागड्या तुझे दीप ठेवून या जरी जाता से मंदिरे
चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरे कैसा घातला से मंचक त्यास म्हणजे सुगंध साजिरा.
चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा.
नारद आणि तुंबर गायन गाता त्या पर संगीत स्वरा.
चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तुझे आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा.
चालले मोरया सिद्धबुद्धीच्या मंदिरा.
विडा
घ्याओ मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती, विळा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदयाई सुपारी, वैराग्य सुर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी, विळा घ्याओ मंगलमूर्ती.
विवेक
एक हे जाय पळ वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण खादीर तो आत्मसीती, विळा घ्याओ मंगलमूर्ती.
कोनिया
करुणतरे स्वीकारिला उदयाळे दिदला कृपावंते काशी राजा तांबूल विळा घ्याओ मंगलमूर्ती.
जो
जो जो जो रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे. बाळक चांदिला जळिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवेसाचा जो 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 रे.
आरत्या
धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परीत्या आळवेती सुस्वर त्या गाती जो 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 रे.
निद्रा लागली
गणपाळा मुशोक दैत्य आला चरणी ताडिला विशाळ दैत्य मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारिले अपार आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विणविला गणराया निजविले जो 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 रे.
निद्रा
केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चळ झाला.
तिजे टाके लागत
आपे सूर्य दोगत्व धनी सांकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवीला लावले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा पुरुष सिद्धिविनायक धुंडे मोरया. ब्रह्मानंदे निद्राई माया सिद्धबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापो सखया माझ्या मोरया मोरया. ओ मयूरेश्वर महाराज जय मयूरेश्वर महाराज मयूरेश्वर महाराज जय मयूरेश्वर महाराज. ओ चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज.
अहो नारायण महाराज
चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय मयूरेश्वर महाराज. येथून या झाली भजनाता गुरुद नमन द्यावा प्रसाद ताडीचा विळा आपल्या भेटीचा सुषुप्ती कारणी सेवावी आम्हा
अज्ञदेवी धनिदामदीन
रक्षपते पावना रक्षपते पावना रक्षपते पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय.
जय
चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.